मित्रांनो, मी RUPESH KULKARNI आणि आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल PHARMABIRADARI. मित्रांनो, आपण 1857 चे स्वातंत्र्य समर या पुस्तकाचे वाचन सुरू केलेले आहे, सर्वांना माहीतच आहे. तर यामध्ये आपण आज बघणार आहोत प्रकाशकाचे मनोगत. प्रकाशक श्री सूर्यकांत पाठक, 1857 स्वातंत्र्य समर, लिखित श्री स्वातंत्र्यवीर सावरकर. प्रकाशकाचे दोन शब्द. राष्ट्रनिष्ठ वाचक बंधू भगिनींनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेला 1857 चे स्वातंत्र्य समर या महान ऐतिहासिक ग्रंथाची स्वस्त आवृत्ती आपल्या हाती सोपविताना विलक्षण समाधान वाटते आहे. मात्र त्यापूर्वी या प्रकल्पामागचा मूळ उद्देश आणि त्यातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा संदेश याविषयी प्रकाशकाचे दोन शब्द मांडणे प्रस्तुत म्हणून हा लेखन प्रपंच. पराधीनतेची <clears throat> काळरात्र संपवण्यासाठी आपल्या प्रेरणेचे ऋतू घेऊन स्वाहा असा मंत्रघोष उठताच अनेक समिधांनी या स्वातंत्र्याच्या यज्ञात उडी घेतली. त्यात होते मंगल पांडे, तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई, नानासाहेब पेशवे, बहादूरशाह जफर, राणा कुंवर सिंग, रंगोबाजी बापूजी गुप्ते आणि भारतमातेचे अनेक सुपुत्र. मृत्युंजयी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या महायज्ञाची गाथा शब्दांना अग्नीचे तेज देऊन लिहून ठेवली. याचेच नाव आहे 1857 चे स्वातंत्र्य समर. मुद्रण स्वातंत्र्याचा उद्घोष करणाऱ्या ब्रिटिश राज्यकर्त्यांनी त्याच्यावर मुद्रणापूर्वीच बंदी घातली आणि तशी बंदी असतानाही त्याचे मुद्रण आणि गुप्त प्रसारण श्रीमती कामा, लाला हरदयाळ, हुतात्मा भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस आदी रणझुंजारांनी केले. तो हा क्रांतिकारांना स्फूर्ती देणारा असा हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा महान ग्रंथ. निर्णायक नेतृत्वाचे आदेश दृश्यप्राय असूनही सामान्य लोकांनी लढाऊ सैनिकांच्या निष्ठेने देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वगामी आणि शौर्यगामी उठाव केला. मातृभूमीच्या मुक्तीसाठी झुंजलेले ते एक सुनियोजित स्वातंत्र्य समरच होते, हे कालांतराने सिद्ध झाले. 1907 मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हा खरा इतिहास प्रचंड प्रयासाने ग्रंथरूपात जिवंत केला. विलक्षण खडतर असा प्रवास अंधारवाटेने केल्यानंतर 1947च्या उत्तरार्धात हा मूळ ग्रंथ प्रकाशित झाला. पुढे समग्र सावरकर वाङ्मय खंडात त्याचा समावेश झाला. संस्कारांची पेरणी करणारा असा हा महान ग्रंथ. याच्या वाचनातून प्रेरणा घेऊन पराक्रमी युवक भावी कालखंडात हा हिंदुस्थान प्रबळ, समृद्ध आणि समाधानी करण्यासाठी आपले कर्तव्य पार पाडतील ही प्रबळ इच्छा. 1857च्या स्वातंत्र्य समराचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव आणि या ग्रंथाचा शतक महोत्सव तसेच स्वातंत्र्यवीर सावरकरांची 125वी जयंती असा द्विगुणी रोमांचक योग यावर्षी जुळून आला.
या स्मरणीय काळात हा ग्रंथ अत्यंत सवलतीत वितरित करावा असा संकल्प केला. घराघरांत हा ग्रंथ पोहोचेल आणि पुढच्या पिढींनाही तो प्रेरक ठरेल अशी त्यामागची कल्पना. या प्रेरणेचे खरे तर मूळ उगमस्थान आदरणीय स्वर्गवासी सुधीर फडके हे आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानच्या वतीने निर्मिलेल्या सावरकर चित्रपटाच्या निमित्ताने त्यांच्याशी जवळून परिचय झाला. स्वातंत्र्यवीर सावरकरांची विचारधारा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने आपापल्या क्षेत्राच्या माध्यमातून योगदान दिले पाहिजे, हा विचार बाबूजींनी प्रत्यक्ष भेटीत कैक वेळा माझ्याशी बोलून दाखवला होता. मुळातही आम्हा मंडळींची मानसिक जडणघडण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून झाली. त्यामुळे राष्ट्रभक्तीचा समान धागा मनामध्ये होताच. त्याचवेळी 1857चे स्वातंत्र्य समर शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ अंतःकरणात रुंजी घालू लागला. हा महान ग्रंथ घरोघरी जाण्यासाठी काय करता येईल याचा विचार सुरू झाला. त्या दृष्टीने अत्यंत सवलतीच्या दरात तो ग्रंथ सर्वांना उपलब्ध करून देण्याचे ठरवले होते. निर्मित्याच्या दृष्टीने सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करण्यात आल्या. सौ हिमानी सावरकर यांच्याशी संपर्क साधला. त्यांनीही प्रांजळ प्रोत्साहनाची भूमिका घेऊन आमच्या संकल्पनेला सर्व हक्कांसहित पाठबळ दिले. ज्या दिवशी या ग्रंथाची सवलत आवृत्तीविषयी चर्चा सुरू होती, या कामी सर्वश्री श्रीकांतजी जोशी, मुकुंदराव पळशीकर, अशोकराव तेलंग, वसंतराव आपटे ही मंडळी पाठीशी उभी राहिली. वडीलधाऱ्यांच्या भूमिकेतून शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचेही मोलाचे योगदान लाभले. त्यामुळे ही जबाबदारी पार पाडताना संकल्पपूर्तीचे विलक्षण समाधान आहे. पुस्तक प्रकाशनाच्या अपरिचित क्षेत्रातला हा प्रथम योग असला तरी ग्राहक हित तो प्रयत्नपूर्वक यशस्वी केला आहे, असे नम्रपणे नमूद करावेसे वाटते. या महाग्रंथाचे मोल अनमोल आहे, हे आपण वाचकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादावरून सिद्ध झाले आहे. अक्षरजुळणीपासून मुद्रित शोधनापर्यंत, छपाईपासून वितरणापर्यंत सर्वच क्षेत्रात सर्वच मंडळींनी प्रसंगी हातातील कामे बाजूला ठेवून या ग्रंथाचे काम केले. त्याचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख करायला हवा. आणि शेवटी 1857च्या क्रांतियज्ञातील ज्ञात अज्ञात हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करून हा ग्रंथ नव्या स्वरूपात आपल्या हाती देत आहोत. प्रकाशक श्री सूर्यकांत पाठक.